नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील टोलनाक्यावर एस टी बस चालकास मारहाण. एस टी बस चालकास मारहाण करणाऱ्या संबंधितावर तामलवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आले आहे गुन्ह्याची नोंद. मिळालेल्या माहितीनुसार गेली अठरा वर्षापासून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ विभागामध्ये बस चालक म्हणून काम करत असलेले व सध्या भूम आगारामध्ये बस चालक म्हणून काम करत असलेले जेजरत उत्तरेश्वर कोळी वय त्रेपन्न वर्ष हे दिनांक तेरा जुलै रोजी वाहक अवताडे यांच्यासह अक्कलकोट भूम बस क्रमांक एम एच वीस बी एल सत्तावीस झिरो सहा ही बस घेऊन भूमकडे जात असताना सायंकाळी चार वाजून पंचवीस मिनिटांनी तामलवाडी तालुका तुळजापूर येथील टोलनाक्यावर टोल रांगेमध्ये बस पुढे घेत असताना बस थोडीशी पाठीमागे सुटली. बसच्या पाठीमागे असलेल्या काळ्या रंगाची स्कॉर्पिओ क्रमांक एम एच बेचाळीस बी जी सदोतीस साठ व त्यासोबत असलेल्या आणखी दोन गाड्यामधील क्रमांक एम एच बेचाळीस ए क्यू पंचवीस चौसष्ट व एम एच बेचाळीस बी जे शहात्तर डबल झिरो या गाड्यामधील इस्मानी एस टी कॅबिनमध्ये येऊन विनाकारण चालक व वाहकास शिवीगाळ करून चालकास बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये चालक कोळे यांच्या ओठात दात घुसून तोंडातून रक्त येईपर्यंत मारहाण केल्याचे पोलीस ठाण्यात दिलेल्या अर्जामध्ये नमूद करण्यात आले आहे. चालक कोळे यांच्या फिर्यादीवरून यशवंत शिवाजी खेडकर वंजारवाडी बारामती, सतीश किशन कदम कटफळ बारामती, भारत शिवाजी खेडकर वंजारवाडी बारामती, अंबादास सुखदेव नागवडे यांच्याविरुद्ध तामलवाडी पोलीस ठाण्यामध्ये कलम एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक, तीनशे बावन्न, तीन पाच कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संजय राठोड हे करीत आहेत. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.